आकाशवाणी औरंगाबाद ध्वनीचित्र. मिशन सुपर औरंगाबाद अंतर्गत शहरासाठी करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचा शुभारंभ मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शनिवारी 12 डिसेंबरला होणार आहे. या संदर्भात उद्योगमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिलेली माहिती आज आपण ध्वनिचित्र या कार्यक्रमात ऐकणार आहात. 1680 कोटी रुपये खर्चाच्या नवीन पाणी पुरवठा योजनेसह विविध विकास कामांच्या माध्यमातून औरंगाबाद सुपर शहर व्हावं यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असल्याचं पालकमंत्री सुभाष देसाई यांनी यावेळी सांगितलं. ते म्हणाले,
आपल्याकडे सगळा करोनाचा विळखा पडला आणि करोनाच्या संकटाशी झुंजण्यातच अनेक महिने आपल्याला खर्च करावे लागले आणि त्यामुळे आता थोड्याशा विलंबाने का होईना परंतु ही विकास कामं आता सुरू होत आहेत आणि या विकास कामांचा शुभारंभ करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आगमन शहरामध्ये होत आहे. आणि हा भव्य कार्यक्रम आपण येत्या शनिवारी म्हणजे 12 तारखेला गरवारे स्टेडियम इथे त्यांच्या शुभ हस्ते या कामांचा शुभारंभ होणार आहे. त्यामुळे मला विश्वास आहे शहरवासियांना याचा खूपच आनंद होईल आणि त्याच्यामध्ये जी काही कामं आहेत त्यांची पण मी माहिती देतो. तत्पूर्वी मला एका गोष्टीचं या ठिकाणी नमूद करायचं आहे की आपण पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची असलेले ज्या जागा आहेत, जी केंद्र आहेत, ते पर्यटन स्थळ आहेत, ती सुरू करण्याची परवानगी दिलेली आहे आणि त्याप्रमाणे अजंठा लेणी असो, वेरूळ असो, त्याचबरोबर पनचक्की असो, ही जी पर्यटन स्थळ आहेत ती आता सुरू होत आहेत आणि दीर्घकाळ बंद असल्यामुळे अनेकांची गैरसोय होत होती, पर्यटकांना जाता येत नव्हतं. परंतु त्याचबरोबर या पर्यटन स्थळावर अवलंबून असलेले जे छोटे मोठे उद्योजक आहेत त्यांची सुद्धा कामं बंद राहिली होती आणि सारखी या विषयाची मागणी येत होती. शासनाने ह्याच्यामध्ये काही नियम घालून दिलेले आहेत, मग ते सोशल डिस्टन्सिंग असो किंवा मास्क लावणं असो, आणि हे सगळी जी नियमावली आहे तिचं पालन करून ही पर्यटन स्थळं आता सुरू होत आहेत. त्याचबरोबरीनं आता हा जो कार्यक्रम आपण ठेवलेला आहे या कार्यक्रमाच्या दृष्टीने पहिलं म्हणजे सर्वात मोठं काम आणि जी सुविधा जिची खूप प्रतीक्षा होती ही ह्या शहरासाठी पाणी योजना. आणि मागच्या काळामध्ये याच्याबद्दल बरीच चर्चा झाली, परंतु माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे जेव्हा जानेवारीमध्ये आले होते तेव्हा त्यांनी या भव्य योजनेला मंजुरी दिली आणि ही एकूण 1680 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना त्यांनी त्याला हिरवा कंदील दाखवला आणि त्याचे टेंडर निघालं. ते टेंडर मंजूर होऊन त्याचे कार्यादेश निघालेला आहे आणि त्यामुळेच आता भूमिपूजन करता येत आहे. तर या योजनेची जी वैशिष्ट्ये आहेत ती आपल्याला मला सांगितली पाहिजेत की जायकवाडी धरणाचा उद्भव धरून ही पाणी योजना आखण्यात आलेली आहे आणि आतापर्यंत राज्यात राबवलेल्या पाणी पुरवठा योजनेच्या प्रकल्पांपैकी हा एक सर्वात मोठा पाणी पुरवठा प्रकल्प आहे. 1680 कोटी रुपयांची योजना आतापर्यंत राज्यामध्ये कुठेही पाणी पुरवठ्याची योजना ही झालेली नाही, तेव्हा ही सर्वात मोठी योजना आपल्या शहरासाठी मिळालेली आहे. आणि याच्यामध्ये या योजनेची अंमलबजावणी पूर्णपणे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या मार्फत करण्यात येणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी महानगरपालिकेचे आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचे एक संयुक्त प्रकल्प व्यवस्थापन युनिट स्थापन करण्यात आलेलं आहे. आणि ही किती योजना भव्य आहे तर आता शहराची लोकसंख्या 15 लक्ष आहे, परंतु भविष्यकाळाचा विचार करून इसवी सन 2052 मध्ये या शहराची लोकसंख्या 33 लक्ष इथपर्यंत वाढण्याचा एक अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आणि तो अंदाज लक्षात घेऊन तिथपर्यंत पाणी पुरेल अशी सक्षम ही पाणी पुरवठा योजना तयार करण्यात आलेली आहे. आणि संपूर्ण शहराची गरज लक्षात घेतलेली आहे, म्हणजे ह्याच्यातल्या शहरातला कुठलाही भाग वंचित राहणार नाही, कुठल्याही भागाला पाणी पोचणार नाही असं होणार नाही. आजही काही भागांमध्ये, काही प्रभागांमध्ये पाण्याची वितरण व्यवस्था नसल्यामुळे तिथे टँकरने पाणी जावं लागतं अशी परिस्थिती आहे. परंतु आता मात्र ह्याच्यातलं पूर्ण नेटवर्क हे सर्व प्रभागांना आणि सर्व छोट्या मोठ्या वस्त्यांना हे नेटवर्क पूर्ण केलं जाईल. त्यामुळे सातारा देवळाई परिसरासह म्हणजे जी गावं नव्यानं सामील झाली त्यांच्यासह संपूर्ण शहराच्या गरजेचा याच्यामध्ये विचार केलेला आहे. आणि याच्यामध्ये काय आहे तर त्याची उद्भव विहीर आहे, जॅकवेल पंपगृह आहे, 392 दशलक्ष लिटर दर दिवशी एवढ्या क्षमतेचं जलशुद्धीकरण केंद्र आहे. आणि शहर आणि सातारा देवळाई क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी एकूण 53 जलकुंभ ह्याच्यात बांधण्यात येणार आहे. त्यापैकी 49 पाण्याच्या मनोरा टाक्या आहेत, म्हणजे उंच टाक्या 49 आणि 4 जमिनीवरच्या टाक्या, अशा 53 जलकुंभ याच्यामध्ये आहेत. सुमारे 40 किलोमीटर अशुद्ध पाण्याची पाईपलाईन असेल तर 84 किलोमीटर पाणी वाहून आणणारी पाईपलाईन याच्यामध्ये तयार करण्यात येणार आहे. 84 किलोमीटर. आणि वितरण व्यवस्था जी होणार आहे, निरनिराळ्या वेगवेगळ्या पाईपलाईन टाकण्यात येणार आहे, त्यांची जर एकंदर लांबी मोजली तर ती 1911 किलोमीटर इतकी विस्तारित अशी वितरण व्यवस्था असेल. आणि सुमारे 90,000 घरगुती नळ जोडण्या या योजनेवाटे देण्यात येणार आहेत. 90,000 कुटुंबांना याची नळ जोडण्या मिळतील. त्याच्यामध्ये स्टाफ क्वार्टर्स आहेत, पंपिंग मशिनरी आहे आणि एक्सप्रेस फीडर हे त्याचे मुख्य घटक आहेत या योजनेचे. आणि जलशुद्धीकरण केंद्र हे नक्षत्रवाडी इथे उभारण्यात येणार आहे. ही सबंध योजना जरी या आठवड्यात सुरू होते असली तरी तिला पूर्ण 100% पूर्ण होण्यासाठी सुमारे 3 वर्षाचा काळ लागणार आहे. परंतु दीर्घकाळ संभाजीनगर वासियांनी पाणी समस्येशी जी झुंज घेतली, ज्याचा त्रास सहन केला, त्याच्यातून आता त्यांची मुक्तता होईल अशा प्रकारची ही योजना आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत या योजनेत कुठलाही अडथळा येणार नाही याची आम्ही खबरदारी घेतलेली आहे. त्यामुळे निर्धोकपणे आणि गतिमान पद्धतीने ही योजना पुढे सुरू राहील आणि पूर्ण केली जाईल. त्याचबरोबर आणखी काही कामांचे भूमिपूजन सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते केले जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये आहे की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृतिवन, जे माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक या शहरामध्ये व्हावं, कारण शहराचं आणि बाळासाहेबांचं एक आगळं वेगळं नातं होतं. बाळासाहेबांचं या शहरावर प्रचंड प्रेम आणि शहरवासियांनी बाळासाहेबांना तितकाच मोठा मान आणि प्रेम दिलं. हे जे नातं आहे ते लक्षात घेऊन महानगरपालिकेने सिडको N6 इथल्या 7 हेक्टर जमिनीवर हे स्मृतिवन आणि स्मारक उभारायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही अलीकडेच एक बैठक घेऊन त्यात मंजुरी दिली होती आणि या पूर्वी सुद्धा त्याचे निम्म्या टप्प्यांवर त्याची छाननी करून तज्ज्ञांची नेमणूक करून आणि अखेर आता याची निविदा सुद्धा मंजूर झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 21-22 कोटी रुपयांचा हा खर्च होण्याची शक्यता आहे. आणि सार्वजनिक बांधकाम विभाग मुंबई यांच्याकडून त्याची छाननी होऊन त्यांची तांत्रिक मान्यता मिळालेली आहे. तेव्हा एक अत्यंत रमणीय सुंदर असं उद्यान या ठिकाणी जे बाळासाहेबांच्या एकंदर व्यक्तिमत्वाला, त्यांच्या कीर्तीला साजेसं असं एक स्मारक या ठिकाणी उभं करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सफारी पार्क हे आपण करतोय की आपल्याला माहिती आहे की नवीन कायद्यांप्रमाणे आता बंदिस्त पिंजऱ्यांमधले झू हे आता देशभर हटवण्यात येत आहे आणि त्यामुळे आपल्याकडे सुद्धा असं जे प्राणी संग्रहालय ते जास्त दिवस चालू ठेवता येणार नाही आणि म्हणून नवीन योजनांची तयारी केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये हे मिटमिटा परिसरामध्ये 84 हेक्टर जागा शासनानं उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याच्या बृहत आराखड्याला केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण जे आहे त्यांनी मंजुरी दिलेली आहे. या प्रस्तावित सफारी पार्कमध्ये 100 विविध प्रकारच्या प्रजाती असतील प्राण्यांच्या, ज्यामध्ये 40% प्रजाती या मराठवाड्यातल्या आपल्या या भूमीतल्या असतील आणि 10% प्रजाती उर्वरित भारतामधील, तर 10% भारतातील उपखंडातील असतील. आणि प्रस्तावित सफारी पार्कमध्ये वर्षभरात अंदाजे ह्या सर्व प्राणी संग्रहालय तिथलं जे सौंदर्य आहे त्याचा आस्वाद घेण्यासाठी 10 लाख पर्यटक भेट देतील अशा प्रकारचं नियोजन आहे. तेव्हा 3 टप्प्यांमध्ये ह्याचं काम होईल. पहिल्या टप्प्यामध्ये संरक्षक भिंत, गेट, सपाटीकरणाचं काम होईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये पुढची काही कामं होतील, पार्किंगची जागा वगैरे बांधणं, आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये पिंजरे आणि इतर सगळं काम करून याचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचं महापालिकेने नियोजन केलेलं आहे. त्यानंतर शहरातील रस्त्यांसाठी एक नागरिकांची खूपच गैरसोय दूर करण्याच्या दृष्टीने शासनानं महानगरपालिकेला सहाय्य करायचं ठरवलं आणि त्याच्यामध्ये 152 कोटी रुपयांचे रस्ते मंजूर केलेले आहेत आणि त्यांची कामं सुरूही झालेली काही प्रमाणामध्ये दिसत आहेत. परंतु एकंदरीत हे कामं जनतेच्या प्रती अर्पण करण्याच्या दृष्टीने याही कामाचं आम्ही एक असा या शुभारंभाच्या कार्यक्रमांमध्ये समावेश केलेला आहे. एकूण 23 रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण केलं जात आहे आणि ह्याच्यामध्ये MSRDC आणि MIDC आणि औरंगाबाद महानगरपालिका अशा तिन्ही यंत्रणा ही कामं करणार आहे. त्यापैकी रस्ते विकास महामंडळ आहे ते 51.76 कोटी रुपयांची 7 रस्ते करणार आहे. MIDC जे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ ते 50 कोटी रुपयांचे 7 रस्ते करणार आहेत आणि महानगरपालिकेतर्फे 50.58 कोटी एकूण 9 रस्ते स्वतः करणार आहे. आणि म्हणून ह्या कार्यान्वयी यंत्रणा एकंदर 23 रस्त्यांची कामं ही पूर्ण करतील आणि ही सुद्धा कामं अतिशय दर्जेदार व्हावीत म्हणून त्याकडे लक्ष पुरवण्यात आलेलं आहे. ही सर्व प्रक्रिया त्याची जी काही प्रशासकीय मंजुरीची वगैरे पूर्ण करून आता कामांना आपण जोरदार ते पूर्ण करण्याच्या दिशेने काम करतो. तर अशा रीतीने ह्या विकास कामांचं भूमिपूजन, लोकार्पण हे करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे हे शनिवारी 12 तारखेला आपल्या शहरात येत आहेत. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या ठिकाणी गरवारे स्टेडियमच्या ठिकाणीच एक या पाणी योजनेचं एक भाग म्हणून एक पाण्याची टाकी जी उभारण्यात येणार आहे, म्हणजे एकंदर योजनेचाच एक भाग तिथे आहे, त्यामुळे तिथे त्या ठिकाणी त्याचं भूमिपूजन होईल. प्रत्यक्ष भूमिपूजन माननीय मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते केलं जाईल आणि त्यानंतर ते व्यासपीठावर येऊन इतर कामांचे मात्र तिथून एकंदर ह्या आभासी पद्धतीने, व्हर्च्युअल पद्धतीने, रिमोटद्वारे त्यांचे त्या कामांचे शुभारंभ करतील आणि तिथेच त्यांचं मार्गदर्शन उपस्थितांना होईल. या कार्यक्रमामध्ये नगर विकास मंत्री, माझे सहकारी मंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अर्थातच आपल्या जिल्ह्याचे दोघे मंत्री महोदय नामदार संदीपान भुमरे, नामदार अब्दुल सत्तार हे उपस्थित असतील. आणि आपल्याला माहिती आहे की करोनाच्या एकंदर ह्या परिस्थितीमध्ये अनेक बंधनं असल्यामुळे सरकारने जी काही नियमावली घालून दिलेली आहे त्या नियमावलीचं पालन करूनच कार्यक्रम आयोजित करायचा असल्यामुळे निमंत्रितांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल. अशा रीतीनं एक विकास कामांचा झपाटा या निमित्ताने सुरू होते. ही तीन कामं ही एक मला असं वाटतं की ही सुरुवात आहे आणि त्याच्या पाठोपाठी काही कामांची सुरुवात ही महानगरपालिका करेल आणि ती वेगाने पूर्ण करण्यासाठी त्याचंही नियोजन झालेलं आहे. परंतु जसजशी ह्या कामांची हातामध्ये पूर्तता येईल ते आम्ही आपल्याला जाहीर करू आणि त्यामुळे ह्या शहराला एक चांगलं रंगरूप देण्याच्या दृष्टीने महानगरपालिकेची आणि महाराष्ट्र शासनाची पूर्ण तयारी आहे. महानगरपालिकेच्या पाठीशी राज्य शासन पूर्ण ताकदीनिशी उभं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी असा शब्द दिला, सुपर असं ह्या शहराचं स्वरूप व्हावं आणि त्या दृष्टीने की ह्या शहरासाठी कोणतीही सोयी सुविधा कमी पडू नये यासाठी शासन आमचं सदैव तत्पर आहे. त्याची साक्ष आपल्याला याच्यातून मिळते. त्यामुळे पुढच्या सुद्धा सगळ्या योजनांना शासन पूर्णपणे मदत करणार आहे. आणि हा जो पहिला शुभारंभाचा कार्यक्रम आहे त्याचं स्वागत अर्थातच सर्व शहरवासीय करतील अशी मला खात्री वाटते.
ध्वनीचित्र या कार्यक्रमात आत्ताच आपण मिशन सुपर औरंगाबाद अंतर्गत शहरासाठी करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांच्या शुभारंभ कार्यक्रमाविषयी उद्योगमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देसाई यांनी दिलेली माहिती ऐकलीत. ध्वनीचित्र हा कार्यक्रम आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते रमेश जायभाये, निर्मिती सहाय्य रविकुमार कांबळे.